कृषी मंत्री माफी मागो, अरे माफी मागो, माफी मागो.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे Kolhapur दौऱ्यावर आहेत आणि कोल्हापुरात एका कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते केलं जाणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या बरोबर कृषी संवाद देखील कोल्हापुरातील सर्किट हाऊस या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे आणि त्याच अनुषंगानं या ठिकाणी माणिकराव कोकाटेंच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त या ठिकाणी बघू शकतोय. नुकतंच या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, कारण स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी माणिकराव कोकाटे यांनी माफी मागावी अशी मागणी केली होती आणि त्यानुसार जर माफी नाही मागितली तर गनिमी काव्याने आम्ही स्वाभिमानी पद्धतीने त्यांना जाब विचारू असा देखील इशारा देण्यात आला होता. आणि त्यामुळेच काही वेळापूर्वी या ठिकाणी जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आले होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि अक्षरशः रस्त्यावरून ओढत नेऊन उचलून नेऊन गाडीमध्ये घातल्यानंतर या ठिकाणी जे तणावपूर्ण वातावरण काही काळ बनलेलं आहे. सध्या पोलिसांचा हा गेटवरती कडक बंदोबस्त आहे. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याची चौकशी करूनच आतमध्ये सोडण्यात येते. खरं तर Kolhapur जिल्ह्यामधून सगळे जे कृषी स्पर्धांमध्ये विजेते आहेत त्यांना शेतकऱ्यांना या ठिकाणी चर्चासत्रासाठी आणि कृषी मंत्र्यांशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आमंत्रित करण्यात आला आहे. मात्र निमंत्रितांपैकीच काही शेतकऱ्यांना देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनांचे कार्यकर्ते असल्याचा भास झाल्यानंतर त्यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. अशा पद्धतीचा हा सगळा घटनाक्रम झाल्यानंतर बघूयात नेमका हा माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांचा दौरा कशा पद्धतीने वादग्रस्त ठरलाय.
सोयाबीन पीक स्पर्धेतला मी स्पर्धक आहे आणि कृषी मंत्र्यांची संवाद साधण्यासाठी म्हणजे हातकणंगले तालुक्यातून दोन प्रतिनिधी, त्यातला मी एक आहे.
तुमचा स्वाभिमानीशी काही संबंध
संबंध नाहीये.
मला पोलिसांनी का पकडलं?
काय काय नाही, आता आज जाताना पास म्हणजे पास नाही तर तिथले अधिकाऱ्यांचे ते लिस्टला बघितलं नाव होतं, आज जा पण म्हणले, परत बाहेर बोलवलं आणि गाडीत बसा म्हणले, तुम्ही स्वाभिमानीच आहे.
बर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तुम्ही सभासद नसताना अटक केली, ताब्यात घेतलं का?
हो, ताब्यात. तसंच आता काय तेच काय समजू ना.
बर, तुम्ही अधिकाऱ्यांना बोलला का?
कोणत्या नाही, ते ते तुम्ही गाडीतच थांबा म्हणले थोडा वेळ.
पोलीस काय म्हणतात?
तुम्ही त्यांना विचारलं का का पकडलंय म्हणून?
नाही, काय ते स्वाभिमानी काय तर आंदोलन करणार आहे म्हणले, तुम्ही स्वाभिमानीचा असू शा आहे असे बोलले. म्हणले नाही, मला आत ते निमंत्रण पण आहे म्हणजे संवाद साधण्यासाठी, शेतकऱ्यांचे काय ते प्रश्न आहे ते ते मांडण्यासाठी की नाही, म्हणजे तीन Kolhapur विभाग म्हणजे Kolhapur, सांगली, सातारा हे तीन जिल्ह्यातले थोडे थोडे प्रतिनिधी बोलवले, त्यातला मी एक आहे.
अजून तरी आम्ही काय केलेलं नाही. गुन्हा केलेला नाही आम्ही. आम्ही करतो काय करायचं. आम्ही गुन्हा केलेला नाही आणि जर आम्ही केलो असतो गुन्हा तर जरूर अटका ना आम्हाला. केलाय काय गुन्हा आम्ही? साहेब केलाय काय करायचा? साहेब गुन्हा केलाय काय? गाडी घ्या, चला.
काय चाललंय? काय करणार तुम्ही? आम्ही काय करणार? एवढं आत घ्यायचं काय काम आहे?
अतिशय चुकीच्या पद्धतीनं पोलिसांनी बळजबरी करून आम्हाला या ठिकाणी पकडून द्यायला लागलेलं आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आम्हाला भिकारी बोलतात आणि भिकारी बोलल्यानंतर जाब विचारायला आलो तर आम्हाला या ठिकाणी अटक करून येतात. हे या राज्य शासनाला याची किंमत चुकवावी लागेल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.